Good morning all students. Myself Pranali Nehulkar from Z P Pune. School Karanjvire. Welcome to virtual class. पहा मुलांनो, तुमचं व्हर्च्युअल क्लासमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिलीचा इंग्रजी विषयातील घटक अभ्यासणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या सूचनेप्रमाणे कृती करा. Follow my instructions. Okay, ready? Ready? Okay. Clap your hands. Very good. Clap your hands. Very nice. Hands on head. Hands on head. Very good. छान करताय हा. Hands on shoulder. बघा बरं, शोल्डर कुठे आहेत आपले? Very good. Hands on shoulder. Hands on eyes. Hands on eyes. दिसले eyes? Okay, very good. Then sit down and we'll start the lesson. आपण आज काही चित्रांचा अभ्यास करणार आहोत आणि काही अल्फाबेट शिकणार आहोत. तर आपण आता सुरुवात करूया. Look at the picture and tell me the name. Look at picture. हा, व्हेरी गुड. काय दिसतंय बरं? हो, गाड्या. खूप साऱ्या गाड्या दिसतायत की नाही? मग यालाच इंग्रजीमध्ये व्हेकल म्हणतात. काय म्हणतात? Vehicles. These are vehicles. V, vehicles. Then look at this picture. तुमच्या आवडती काय आहे बरं? तुम्ही खेळता ना? Video game. काय आहे? Video game. Very good. Nice. Then look at this picture. काय आहे रे हा? काय दिसतंय बरं? Corona virus. काय आहे? Virus. V, virus. V. Then letter is V. The letter is V. बघा, आणि व्ही चा आवाज होतो व, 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 व. V for van, V for video game, V for vehicles.
हो की नाही? मग आता हा काय आहे? व्ही. व्ही हा व्ही हे अक्षर अशा पद्धतीने काढतात. आता तुम्ही एक गंमत बघूया. आता तुमचे फिंगर्स आहेत ना, फिंगर्स, ह्या फिंगर्सच्या साहाय्याने आपण अक्षर बघूया बरं कसं तयार होतंय. बघा बरं, अशी बोटं करा बरं सगळ्यांनी. Very good. बघा बरं, दिसलं का तुम्हाला? व्ही हे अक्षर तयार झालेलं दिसतंय ना? आपल्या दोन बोटांमध्ये व्ही हे अक्षर तयार होतंय. व्ही, आणि व्ही चा आवाज होतो व व व. नाईस. आता नेक्स्ट पिक्चर बघूया आपण आणि नेक्स्ट लेटरकडे जाऊया. What is this? काय दिसतंय? सर्वांना आवडतं ना खायला? Very good. Watermelon. This is watermelon. W, watermelon. आपण हे उन्हाळ्यामध्ये खातो की नाही भरपूर? Next picture. Look at this picture and tell. Window. Very good. बघा बरं, तुमच्या वर्गात आहे की नाही? बघा बरं वर्गाकडे जरा. हा, विंडो. विंडोकडे बोट दाखवा सगळ्यांनी. अरे वा, very nice. Window. Then next picture. काय दिसतंय बरं? काय दिसते बघा बरं नीट चित्रात. Very good. Washing machine. This is washing machine. कपडे धुण्यासाठी वापरतात की नाही वॉशिंग मशीन. आता ह्या सगळ्यांचा आवाज काय झाला बरं? वॉशिंग मशीन, विंडो, ह्या सगळ्यांचा आवाज काय झाला? व. काय झाला? व. डब्ल्यू. बघा, हे लेटर जे आहे डब्ल्यू, हे लेटर या पद्धतीने लिहितात. डब्ल्यू या पद्धतीने हे लेटर लिहितात. असं असतं डब्ल्यू. आणि डब्ल्यू चा आवाज होतो व. काय होतो? व. इथे लक्षात ठेवायचा, व्ही चा आवाज झाला व आणि डब्ल्यू चाही आवाज होतो व. Very good. आता नेक्स्ट, हे काय आहे बरं? काय रे? आता काय जवळ आलेलं आहे? ख्रिसमस, नाताळ, बरोबर. मग हे आहे ख्रिसमस ट्री. काय आहे? Christmas tree. Very good. तुम्ही पण बनवणार ना असं ख्रिसमस? Very good. ही काय दिसते रे चित्रात? Look at this picture and tell me. Very good. काय? Sorry, Xerox machine. काय आहे ही? Xerox machine. हा, आपण झेरॉक्स काढतो की नाही, पेपरचे झेरॉक्स काढतो ह्या मशीनवरती. आणि याचा जो साऊंड आहे, याचं जे अक्षर आहे ते या पद्धतीने आहे बघा, एक्स. काय आहे हे? एक्स. Very good. म्हणा माझ्या मागे एक्स. आणि याचा आवाज होतो क्स. काय होतो? क्स. नुसता स नाही, क अर्धा आणि त्याला स, क्स.
X ray, आपण एक्स रे पण काढतो की नाही? X for X ray, X for X ray. आणि त्याचा आवाज होतो क्स क्स क्स. Very good. Then बघा आता नेक्स्ट पिक्चर काय दिसतंय रे? Very good, याक. हा गायीसारखा दिसणारा आणि बर्फाळ प्रदेशामध्ये आढळणारा प्राणी आहे याक. काय आहे? याक. कोणता प्राणी आहे हा? याक. याक याक. बघा आणि then काय दिसतंय रे चित्रामध्ये तुम्हाला? हे सुद्धा सगळ्यांना खायला आवडतं बघा, उन्हाळ्यात आपण खातो भरपूर. दही, बरोबर. काय आहे? दही. पण याला इंग्रजीमध्ये योगर्ट म्हणतात. काय म्हणतात? योगर्ट किंवा कर्ड, कर्ड सुद्धा म्हणतात. दोन्ही शब्द. Y for yogurt. आता वाय याचा आवाज काय झाला? योगर्ट, याक. याचा आवाज झाला य य य. आणि हे आहे वाय हे लेटर. कोणतं अक्षर आहे हे? वाय. Very good. बघा आणि वायचा आवाज होतो य य य य य य. हे आवाज लक्षात ठेवायचे आहेत. वायचा आवाज होतो य. त्यानंतर आपण पुढील अक्षर शिकणार आहोत ते म्हणजे बघा झेड. कुठलं अक्षर आहे हे? झेड. कोणतं अक्षर आहे? Very good, Z. हा, आता बघा बरं, इथे जाता का रे तुम्ही? जाता का इथे? काय दिसतंय तुम्हाला? झू. काय आहे हे? झू, प्राणी संग्रहालय. प्राणी बघायला जाता की नाही? वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी इथे असतात. झू, झेड फॉर झू. आता बघा लाईन कशा दिसतायत रे या? सरळ आहेत का? Zigzag line. Z for zigzag, Z for zigzag. आणि झेडचा आवाज होतो झ झ झ. झेडचा आवाज होतो झ झ झ. आणि झेड हे अक्षर या पद्धतीने लिहितात. आलं लक्षात? Z for zero, Z Z for zero. बघा बरं. हम्म, व्हेरी गुड. मग बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रांच्या सहाय्याने V W X Y Z या अक्षरांचा अभ्यास केलेला आहे. आणि व्ही हे अक्षर मी तुम्हाला सांगितलं फिंगर्सच्या सहाय्याने कसं बरोबर. इथं कुठलं अक्षर तयार होत आहे? व्ही. आता बघा, आता हे पहिलं जे बोट आहे, दोन्ही हाताची पहिली बोटे असे एकमेकांवर ठेवा आणि बघा आता कुठलं अक्षर दिसतंय रे? कोणतं अक्षर तयार झालंय? Very good, W. बघा बरं, करा बरं, येते ना मज्जा. आपल्या फिंगर्सनी म्हणजे आपल्या बोटांच्या सहाय्याने आपण कोणतं अक्षर तयार केलं? डब्ल्यू. Very nice. आता एक्स बघा, आता एक्स तुम्ही करा बरं प्रयत्न, होतोय का आपल्या फिंगरच्या सहाय्याने एक्स? अरे वा, खूपच हुशार आहात. नाईस. बघा हा काय झाला? एक्स. काय झाला? एक्स. Very good. हा, आता आपण हीच अक्षरे पीपीटीच्या सहाय्याने पाहूयात. Look, listen and repeat. V बघा आणि माझ्या मागे रिपीट करा. V. Very good. Van. बघा काय दिसते चित्रामध्ये? Van. V for van. पहिलं जे अल्फाबेट आहे याचं ते आहे व्ही. काय आहे? व्ही. व्हेजिटेबल्स. काय दिसतायत रे चित्रामध्ये? Very good, vegetables. ह्या सगळ्या काय दिसतायत तुम्हाला? फळभाज्या, व्हेजिटेबल्स. व्हायोलिन, आपण वाजवतो ना हे व्हायोलिन, आणि त्याचं पहिलं जे लेटर आहे ते आहे V. V V V, V for violin. माझ्या मागे म्हणायचंय हा. Vulture, V for vulture. Vulture म्हणजे बघा गिधाड आहे की नाही, हा एक पक्षी आहे आणि व्ही त्याचं पहिलं लेटर आहे V. Then next letter is W. म्हणा माझ्या मागे. Very good, W. हा, कोण दिसतंय रे चित्रामध्ये? Very good, woman. काय आहे? वुमन. कोण दिसत आहे? वुमन. त्यानंतर watch. Watch, W for watch, W for watch. सगळ्यांच्या हातात असतं की नाही? आपल्या घरातील मोठी माणसे सुद्धा हातामध्ये घड्याळ घालतात. बघा हे रिस्ट वॉच, आणि भिंतीवर जे असतं घड्याळ त्याला म्हणतात क्लॉक. त्याला काय म्हणतात? क्लॉक. Very good. आणि हे W for watch. Wall, W for wall, W for wall. आणि त्यातलं पहिलं जे अक्षर आहे ते आहे डब्ल्यू. त्याचा आवाज होतो व. काय दिसते रे चित्रामध्ये? हो, विहीर दिसते, बरोबर की नाही? मग विहीरलाच इंग्रजीमध्ये वेल म्हणतात. काय म्हणतात? Well. W E double L, well. Well म्हणजे विहीर.
Next letter is X. Next letter is X. X त्याचा आवाज होतो क्स. त्याचा आवाज काय होतो? क्स. बघा एक्स. एक्स म्हणजे कुऱ्हाड दिसते ना तुम्हाला. आणि याच्यामध्ये आता बघा बरं कुठलं लेटर आलंय, तर सेकंड नंबरचं लेटर आलंय एक्स. बघा दिसतंय ना तुम्हाला एक्स. बघा हे जे लेटर आहे ते आहे एक्स आणि ते आपलं एक्स. हा कोण दिसतो रे चित्रामध्ये? बरोबर, बैल. आणि बैलाला इंग्रजीमध्ये म्हणतात ऑक्स. काय म्हणतात? ऑक्स. याच्यात सुद्धा हे दुसरं लेटर आलेलं आहे एक्स. काय आलेलं आहे? एक्स. आणि त्याचा आवाज होतो क्स, क अर्धा आणि त्याला स, ऑक्स. म्हणा माझ्या मागे, ox. Very good. Then look at the picture and say what are doing girl? Very good. Mix करते ती, काहीतरी मिक्स करते. बघा मग मिक्सचर, आणि याच्यामध्ये हा जो आहे तो आहे क्स. म्हणा मिक्सचर. Very good. आणि यामध्ये हा एक्स आलेला आहे. Then next picture is, next letter is Y. Next letter is Y. बघा वाय कशाचं चित्र दिसतंय रे हे? खाल्लंय ना तुम्ही? उपवासाला खातात बरेच जण. रताळी. काय आहेत हे? रताळे, बरोबर. आणि यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात? याम. काय म्हणतात? याम. वाय फॉर याम. बघा वाय हे फर्स्ट जे लेटर आहे ते आपलं आहे वाय म्हणजे य, आणि त्याचा आवाज होतो य. वाय फॉर याम. आणि यालाच स्वीट पोटॅटो असेही म्हणतात. बघा इंग्रजीमध्ये याला स्वीट पोटॅटो ही म्हणतात. Then next letter is Z. Next letter is Z. Z for कोण दिसतोय? झेब्रा. Very good. बघा next letter is zebra, Z. आणि त्यातलं पहिलं जे अक्षर आहे ते आहे Z. Z for zebra. Very good. Then zero. Z for zero. त्याचा आवाज होतो झ. बघा पहिलं अक्षर आहे झिरो, झेड. आता काय दिसतंय बरं? झिप, चैन, हो की नाही? आपण मराठीमध्ये चैन म्हणतो, त्या चैनला इंग्रजीमध्ये झिप म्हणतात. झेड, पहिलं अक्षर आहे झेड, झिप.
Look, listen, repeat and enact. बघा, चित्र बघा, ऐका, माझ्या मागे म्हणा आणि त्याप्रमाणे कृती करा. बघा, तुम्हाला चित्रामधील मुलगा जो आहे तो काय करताना दिसतोय बरं? काय करतोय तो? हा, व्हेरी गुड, पुसतोय ना. टेबल काय करतोय? पुसतोय. मग पुसण्याला काय म्हणतात? वाईप. काय म्हणतात? वाईप. डब्ल्यू, त्याचा वाईप मध्ये बघा काय आलं? व. म्हणजे पहिलं जे लेटर आहे डब्ल्यू, त्याचा आवाज होतो व. वाईप म्हणजे पुसणे. करा बरं, तुम्ही ऍक्शन केली का पुसायची? करा बरं ऍक्शन. अरे वा, खूप छान. Then काय करते बरं मुलगी? काय करतेय रे? हा, शिट्टी वाजवती की नाही? मग त्यालाच इंग्रजीमध्ये इंग्रजीमध्ये म्हणतात व्हिसल. काय म्हणतात? व्हिसल. आणि त्यातलं पहिलं अक्षर आहे डब्ल्यू. तुम्ही वाजवा बरं, तुम्हाला येते का वाजवता शिट्टी? कुणा कुणाला येते वाजवता? करा बरं ऍक्शन शिट्टी वाजवण्याची. अरे वा, बास, व्हेरी गुड. हा, आणि आता इथे बघा बरं, मुलगा काय करत आहे बरं? व्हेरी गुड, ओरडतोय तो. मोठ्याने काय करतोय? ओरडतोय. मग ओरडण्याला इंग्रजीमध्ये म्हणतात एल. काय म्हणतात? एल. आणि मग याचं जे पहिलं अक्षर आहे ते आहे वाय. आपण बघितलं की वायचा आवाज होतो य. मग एल, ओरडण्याला काय म्हणतात? एल. Very good. आता बघा बरं, इथे हा मुलगा काय करतोय बरं? पिक्चर मधला मुलगा काय करतोय? हा, त्याला काय आलेली आहे रे? झोप आलेली आहे. मग झोप आल्यानंतर आपण काय करतो? जांभई देतो, है की नाही? मग ह्या जांभई देण्याला इंग्रजी मध्ये म्हणतात यॉन. काय म्हणतात? यॉन. आणि यामधलं पहिलं जे अक्षर आहे ते आहे वाय. कोणतं आहे? वाय. त्याचा आवाज होतो य. लक्षात ठेवायचं बघा, छोटा मुलगा हा जांभई देतोय की नाही, त्याला म्हणतात yawn. Y for yawn. Trace the dots. आता आपण ही अक्षरे कशा पद्धतीने लिहायची ते आपण बघूयात. बघा आता व्ही फॉर व्हॅन. बघा हे जे डॉट आहेत ते आपल्याला गिरवायचे. V for van. Very good. तुम्ही सुद्धा तुमच्या पुस्तकातील जे डॉट्स आहेत ते डॉट्स पेन्सिलने अशा प्रकारे गिरवायचे आहेत. Very good. हा, नाईस. आणि म्हणायचं आहे व्ही फॉर व्हॅन. व्हीचा आवाज होतो व. व्हीचा आवाज होतो व. Very good. V आले लक्षात? तुम्ही वहीत सुद्धा काढायचे आहे आणि पुस्तकामध्ये तुमचे डॉट दिलेले आहेत त्या डॉटने गिरवायचं आहे. तर the next letter is W. W for watermelon. W for watermelon. आता डब्ल्यू बघा कसा काढायचा आहे. बरोबर ते डॉट काय करायचे आहेत आपल्याला? गिरवायचे आहेत. डब्ल्यू हा मोठ्या लिपीतला आणि छोट्या लिपीतला बरोबर मध्ये मधोमध काढायचा आहे. बघा चार रेषेच्या मधल्या लाईन मध्ये हे डब्ल्यू हे अक्षर अशा पद्धतीने काढायचं आहे. डब्ल्यू आणि डब्ल्यू चा आवाज होतो व व व. डब्ल्यू चा आवाज होतो व व व. आले लक्षात तुमच्या? व्ही डब्ल्यू ही अक्षर आपण कशी काढली त्याचप्रमाणे पुढची ही अक्षरं तुम्हाला काढता येतील. एक्स वाय झेड ही अक्षरं तुम्हाला काढता येतील. तर ती अक्षरं आपण फळ्याच्या साहाय्याने काढूयात. पहा आता व्ही आणि डब्ल्यू आपण अक्षरं डॉटच्या साहाय्याने आपण ती ट्रेस केली आणि काढली. आता इथं एक्स हे अक्षर कसं काढायचं बघा. एक्स काय काढलं हे? X. Very good. X. आता वाय बघा, वाय काय आहे हा? Y. Very good. Y. Nice. आणि आता झेड बघा, हे कुठलं लेटर काढलं मी? झेड. काय आहे? Z. Very good. Z. आलं लक्षात? तुम्ही सुद्धा वहीमध्ये ही अक्षरं काढायची आहेत. छान. आता मी तुम्हाला होमवर्क देते. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण V W X Y Z या पाच अक्षरांचा सराव केलेला आहे. चित्राच्या सहाय्यातून आणि अक्षरांच्या सहाय्यातून आपण या पाच अक्षरांचा सराव केलेला आहे. तर तुम्ही आता मला सांगा पाहू, मी तुम्हाला आता विचारते, तुम्ही सांगायचं आहे हा की कोणतं अक्षर काय आहे ते सांगा पाहू. हे अक्षर काय आहे? अरे वा, काय आहे हे अक्षर? एक्स. Very good. कोणतं अक्षर आहे हे? एक्स. नाईस.
त्यानंतर हे अक्षर कोणतं आहे? व्ही. Very nice. कोणतं? व्ही. Very good. बघा व्हेरी मध्ये सुद्धा काय आला, काय आलेलं आहे रे अक्षर? V. Very, very good, very nice, हो की नाही? व्ही. हे कुठलं अक्षर आहे सांगा बरं? नाही, झेड. काय आहे? Z. Z for zebra, Z for zigzag. आपण बघितलं ना? Very nice. मग आता तुम्ही सर्वांनी या अक्षरांचा घरी सराव करायचा आहे आणि उद्या येताना किंवा पुढच्या तासाला येताना आपल्या शिक्षकांना ते दाखवायचं आहे, वहीतही लिहून आणायचं आहे. V W X Y Z ही पाचही अक्षरं तुम्ही वहीमध्ये लिहायची आहेत. पुस्तकामध्ये तुम्हाला डॉट दिलेले आहेत, ते डॉट व्यवस्थितपणे गिरवायचे आहेत आणि त्याचा सराव करायचा आहे. चला तर मग भेटूया पुढच्या तासाला. बाय.